मुलांच्या खाऊच्या डब्यात म्हणा किंवा संध्याकाळी भूक लागली तर आपल्याला असं काहीतरी पटकन तोंडात टाकायला हवं असतं, स चहाबरोबरसुद्धा द्यायला असं काहीतरी कुरकुरीत हवं असतं. तर त्यावेळेस तुम्ही ही मस्त अशी थोडी वेगळ्या फ्लेवरची चकली बनवू शकता. एकदम बनवायला सोपी आहे आणि एकदम झटपट होणारी अशी चकलीची मस्त अशी रेसिपी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही टोमॅटो फ्लेवरची चकली एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आणि कुरकुरीत अशी कशी बनवायची ते बघणार आहोत. चकली बघू शकता, मस्त अशी आतून पोकळ झालेली आहे आणि बनवायला एकदम सोपी आहे, झटपट होणारी रेसिपी आहे आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये होणारी ही चकली आहे. चकली किती खुसखुशीत झालेली आहे ते तुम्ही बघू शकता. एकदम मस्त अशी ही चकलीची रेसिपी आहे, टोमॅटो फ्लेवरची आहे, त्यामुळे थोडीशी टेस्टला पण ही वेगळी आहे. तर आता ही चकली कशी करायची ते बघूया. तर इथं मी एक टोमॅटो, म्हणजे थोडा मोठा टोमॅटो आहे, गावरान टोमॅटो आहे, तर तो मी कुकरला एका शिट्टीमध्ये उकडवून घेतलेला आहे. तुम्ही असाच तो उकडवून घेऊ शकता आणि त्याची साल काढून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी ही याची प्युरी करून घेतलेली आहे. टोमॅटोची एकदम एकदम फाईन प्युरी करून घ्यायची. याच्यामध्ये समजा कुठे जाडसर भाग टोमॅटोचा राहिला असेल तर काढून टाकायचा किंवा ही टोमॅटोची प्युरी तुम्ही गाळूनसुद्धा घेऊ शकता. आता मी एक कप इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप बेसन घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ मी विकतचं वापरलेलं आहे. तुम्ही घरगुती वापरत असाल तर जुन्या तांदळाचं एकदम बारीक दळलेलं पीठ इथं वापरा. चवीप्रमाणे मी फक्त अर्धा चमचा इथं मीठ घातलेलं आहे आणि आता हे सगळं छान अगदी एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं एकत्र करून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. तर दोन टेबलस्पून एवढं मी तेल मोहनसाठी वापरलेलं आहे. म्हणजे पोहे खाण्याचे जे मोठे चमचे असतात ना ते भरून दोन म्हणजे दोन टेबलस्पून एवढं मी इथं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि या कडकडीत तेलाचं गरम तेलाचं आपल्याला मस्त असं मोहन या पिठामध्ये ॲड करायचं आहे. तर तेल मस्त अगदी धूर येईपर्यंत मी कडकडीत गरम करून घेतलं आणि ते या पिठामध्ये ओतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर चमच्याने हे सगळं जे मोहन आहे ते सगळ्या पिठामध्ये छान अगदी मिक्स करून घ्यायचं. मोहन घातल्यानंतर ते कडकडीत असतं, त्यामुळे ते गरम असतं, त्यामुळे इथं चमचा वापरायचा आणि चमच्याच्या साहाय्याने हे सगळं जे आहे ते मोहन या पिठाला मस्त असं एकत्र पिठामध्ये एकत्र करून घ्यायचं. त्याच्यानंतर मी एक चमचा इथं प्लेन लाल मिरची पावडर घातलेली आहे. पाव चमच्यापेक्षा अगदी कमी थोडीशी हळद घातलेली आहे आणि थोडेसे अगदी अर्धा चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. पाव चमचा मी इथं ओवा घातलेला आहे. या मसाल्यांची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे सगळे मसाले आहेत या पिठामध्ये पुन्हा मी मस्त असे एकत्र करून घेतले आणि हाताने हे पीठ आहे ते मस्त असं एक एकत्र असं छान चोळून घेतलं, जेणेकरून मोहन जे आहे ते सगळ्या पिठाला मस्त लागेल आणि मसाले पण पिठामध्ये छान एकत्र होतील. तर ही बघा अशी पिठाची मूठ व्हायला पाहिजे, म्हणजे आपलं जे मोहन आहे ते परफेक्ट जा बसलेलं आहे किंवा झालेलं आहे. आता हे पीठ छान एकत्र करून झाल्यानंतर मगाशी जी आपण टोमॅटोची प्युरी करून ठेवलेली आहे तर ती इथं ॲड करायची आहे.
तर मी इथं कुठलंही अगोदर दुसरं पाणी वगैरे वापरलेलं नाही आहे. तर ह्या प्युरीमध्येच हे पीठ आपल्याला मस्त असं मळून घ्यायचं आहे. असा कुठे जाडसर भाग असेल टोमॅटोचा तर तो काढून टाकायचा आहे आणि ह्या प्युरीमध्येच आपल्याला हे पीठ आहे ते छान अगदी मळून घ्यायचं आहे. थोडी थोडी प्युरी घालायची आहे, एकदम प्युरी ओतायची नाही आहे, नाहीतर आपलं पीठ पातळ होऊ शकतं. हे बघा, इथं मी एकच टोमॅटो घेतलेला आहे. तुम्हाला समजा टोमॅटोचा फ्लेवर खूप जास्त हवा असेल तर तुम्ही इथं दोन टोमॅटोसुद्धा वापरू शकता आणि याच्यामध्ये पाणी मात्र तुम्ही कमी घालायचं आहे. आणि जशी लागेल तशी मी इथं प्युरी ॲड केलेली आहे आणि मस्त असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. म्हणजे आपण जसं चपातीला पीठ मळतो ना तसंच सेम हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही, खूप जास्त घट्टही नाही. पातळ पीठ झालं तर चकल्यांना काटे वगैरे छान येणार नाहीत आणि खूप घट्ट झालं तर चकल्या तुमच्या मोडतील. तर परफेक्ट असं हे पीठ मळून झाल्यानंतर मी ते त्याला झाकून पंधरा मिनिटासाठी रेस्ट करायला तसंच ठेवून दिलं आणि त्याच्यानंतर सोऱ्यात भरण्याच्या पूर्वी पुन्हा एकदा मी हे छान मळून घेतलेलं आहे. पीठ तुम्ही जेवढं चांगलं मळाल तेवढ्या तुमच्या चकल्या ह्या छान होणार आहेत. तर पिठाचा असा मी लांबट असा एक असा उंडा बनवून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला सोऱ्यामध्ये भरायला एकदम इझी जाईल. तर ही जी चकलीची चकती आहे तर त्याचा काट काटेरी भाग असतो तो बाहेरच्या बाजूने ठेवायचा आणि प्लेन भाग आतच्या बाजूने ठेवायचा. आणि ह्या सोऱ्यामध्ये मी आता हे पीठ भरून घेतलेलं आहे, एकदम दाबून छान भरायचं. हे बघा, आणि आता मी हा सोरा जो आहे तो बंद करून घेतलेला आहे आणि आता याच्या चकल्या पाडायला घेतलेल्या आहेत. एका प्लेटवर मी याच्या चकल्या करून घेत आहे. तर चकलीचा आतमधचा वेढा आहे तो थोडा जवळ घ्यायचा आणि मस्त आपल्याला हव्या त्या आकारामध्ये साईजमध्ये छोट्या किंवा मोठ्या तुम्हाला जशा हव्या असतील तशा तुम्ही याच्या चकल्या बनवू शकता. एकदम मस्त होतात, कुठे तुटत नाहीत, काही नाही. आणि चकलीचं शेवटचं टोक आहे ते चिटकवून टाकायचं, म्हणजे चकल्या तेलामध्ये उघडत नाहीत. तर मस्त अशी बघा चकली इथं तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारे मी बाकीच्या सगळ्या चकल्या करून घेतलेल्या आहेत. आणि तेल आता इथं गरम करून ठे गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर म्हणजे गॅसची फ्लेम नंतर स्लो करायची आणि साधारणतः मीडियम गॅस फ्लेमवर आपल्याला ह्या चकल्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. फार कडकडीत तेलामध्ये चकल्या सोडायच्या नाहीत, तर नाही त्या तसं जर केलं तर चकल्या वरतून तळल्या जातील आणि आतमध्ये मऊ राहतील. तर मीडियम हॉट तेलामध्येच ह्या चकल्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. चकली तेलामध्ये तळ सोडल्यानंतर लगेच ती पलटवायची नाही, झारायला थोडीशी घट्ट लागली की नंतर पलटवायची आणि दोन्ही बाजूने मस्त असा ब्राउनिश कलर येईपर्यंत छान अशा ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. चकली तळताना अजिबात घाई करायची नाही आहे. तुम्हाला समजा चकलीच्या स्टिक हव्या असतील तर तुम्ही अशा डायरेक्ट chakli chakli आहेत त्या तेलामध्ये सोडू शकता. हे बघा, याने चकल्या ज्या आहेत त्या झटपट होतात.
चकलीच्या स्टिक मस्त अशा तयार होतात आणि फार कमी वेळात भरपूर अशी चकली इथं तयार होते. तर ही पण चकली मीडियम हॉट तेल तेलामध्येच मी मस्त अशी तळून घेतलेली आहे. त्याचे बुडबुडे वगैरे कमी होईपर्यंत. हे बघा, दोन्ही बाजूने पलटवून घ्यायची आणि त्याचे बुडबुडे कमी झाले की मग ही च चकली आहे ती तेलातून आपल्याला काढून घ्यायची आहे.
ही चकली टोमॅटो फ्लेवरची असल्यामुळे लहान मुलांनासुद्धा खूप आवडतात. त्यांच्या टिफिनसाठी सुका खाऊ म्हणून तुम्ही ही चकली देऊ शकता. तर मस्त अशा ह्या चकल्या इथं तळून झालेल्या आहेत, एकदम परफेक्ट. अगदी महिना दोन महिना ह्या चकल्या आरामात टिकतात, करायला एकदम सोप्या आहेत आणि खायला खूप सुंदर आहेत. तर फक्त एक कप तांदळाच्या पिठापासून मी ह्या एवढ्या सगळ्या चकल्या बनवलेल्या होत्या. तुम्ही बघू शकता किती छान झालेल्या आहेत त्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.